नमस्कार. नऊ दिवसांच्या नऊ कुमारिकेचं पूजन करताना सुद्धा काही नियम आहेत, पण नऊ दिवसांच्या नऊ, नऊ कुमारिकेंचं प्रत्येक दिवसाच्या कुमारिका पूजनाचं एक वेगळं महत्त्व आणि लाभ आहेत. ते कोणते कोणते आहेत ते आपण आत्ता बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आहे, पहिल्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला ऐश्वर प्राप्ती होते. दुसऱ्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला भोग किंवा मोक्ष मिळतो. तिसऱ्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला धर्म आणि अर्थ म्हणजे आर्थिक स्थिती याची प्राप्ती होते. चौथ्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला राज्यपद प्राप्त होतं. पाचव्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला विद्या प्राप्ती होते आणि सहाव्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला कर्मसिद्धी प्राप्त होते. सातव्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला कर्मसिद्धी म्हणजे तुम्ही जे जे काम कराल त्या त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. आठव्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला संपत्ती मिळते आणि नवव्या दिवशी जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर तुम्हाला सत्ता प्राप्ती होते. अर्थात हे कुमारिका पूजन तुम्ही रोज एक या स्वरूपात करू शकता किंवा एकाच दिवशी नऊ कुमारिका बोलवून अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. धन्यवाद.